राहिले. शेवटी मात्र तुम्ही जो प्रश्न मांडला त्याच्यावर त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना फोनच लावला. फोन लागला नाही ही बाब वेगळी, मात्र बैठकीत तुम्हाला निधी मिळाला नाही, मावळला निधी मिळाला याच्यावरूनही त्यांचे आमदार आणि तुमच्यामध्ये जरा वाकयुद्ध रंगलेलं दिसलं.
असं नाही, साधारणपणे जी आर बद्दल पालकमंत्र्यांनी उल्लेख केला. जर जी आरच्या पद्धतीने जर मीटिंग चालली असेल तर मग ती पूर्णपणे सगळ्यांनाच तो नियम कायदा, म्हणजे जर तो मेंबरसाठी असेल तर बाय प्रोटोकॉल मग आम्ही सगळ्यांनी मागे बसायला पाहिजे आणि मेंबर्सनी पुढे बसायला पाहिजे. त्यामुळे मी स्वतःही डी पी डी सीच्या पूर्ण जी आरचा आज अभ्यास करणार आहे, कारण का अनेक वर्ष गेले अठरा वर्ष आम्ही सगळेच आमदार खासदार येतो. अमोल संग्रामदादा आणि मी एकत्रच आमदार खासदार झालो आणि प्रत्येक मीटिंगला येऊन आम्ही अनेक वर्षात मागण्या केल्या आहेत, मागण्या मान्यही झाल्या आहेत. त्यामुळे पहिल्यांदाच इतकं सविस्तर त्या जी आरचं वाचन झालं. त्याच्यामुळे तर जर तो जी आर तसा असेल तर सगळ्यांनाच समान न्याय मिळावा एवढीच माफक अपेक्षा, कारण आम्ही काय घरची कामं घेऊन आलेलो नाही आहे तिथे. ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलंय त्यांची छोटी मोठी कामं घेऊन आम्ही इथे येतो आणि जे सत्तेमध्ये आहेत त्यांनी ती कामं करावी एवढीच आमची अपेक्षा.
पवार साहेबांनी मागणी केल्यानंतर दादांनी निमंत्रितांना बोलता येणार नाही असं सांगितलं. एकूण डीपीसी मध्ये जे निमंत्रित सदस्य आहेत त्यांना खासदारांना आणि आमदारांना बोलता येणार नाही असं सांगितलं. नेमकं कारण काय? तुम खरंच तांत्रिक बाब तशी आहे की जाणीवपूर्वक पवार साहेबांनी जी मागणी केली तालुका स्तरावरच्या निधी,
मला असं वाटतं जी आर बघूया, कारण मला आठवतंय मी बीडचा पालकमंत्र्यांचं मी बघितलं, पालकमंत्र्यांच्या शेजारीच खासदार बसले होते, तुमच्याच चॅनलवरती दाखवलं. त्यामुळे अनेक ठिकाणी मला आत्ताच श्रीरंग बारणेजी असं सांगत होते की रायगडला ते जेव्हा मीटिंगला बसतात तेव्हा एक प्री मीटिंग असते आणि एक मीटिंग असते. त्याचा उल्लेखही त्यांनी केला की रायगडला आमची एकच मीटिंग, एक तासाचीच मीटिंग असते आणि त्याच्यात पालकमंत्री आम्हाला आधी बोलून घेतात, आमची सगळी कामं समजून घेतात, मग आम्ही नि निधीचं नियोजन करतो आणि मग निर्णय होतात. आणि गेले अनेक वर्ष आमच्या सगळ्यांचाच अनुभव डी पी डी सीचा चांगलाच राहिलेला आहे. पहिल्यांदाच असं झालंय की मला आणि अमोलदादांना आणि आम्ही श्रीरंग बारणेंचंही मार्गदर्शन घेतलं, कारण जर ते आमच्याकडून काही कमी राहत असेल, कदाचित असंही असेल की अमोलदादा आणि माझ्याकडून काही कमतरता होत असेल की श्रीरंग बारणेंना जास्त झुकतं माप दिला जातं, म्हणून आम्ही त्यांचंही मार्गदर्शन घेतलं की तुम्ही आम्हाला गाईड करा की आणखी निधी मतदारसंघात कसा आणायचा.
सुनील शेळकेंबरोबर तुमची काही खटकाखटकी झाली निधीवरून
काही नाही, त्यांच्या त्यांनी पूर्ण माझं ऐकलं नाही. मी असं म्हणले मावळला दिलं त्याबद्दल आमचे आभार आहेत, कारण का मावळ ही महाराष्ट्राचा आणि जिल्ह्याचा महत्त्वाचा मतदारसंघ आहे. जो न्याय तुम्ही मावळला देता तोच आपण बारामती आणि शिरूरला द्यावा एवढीच अपेक्षा होती.
शिरूरला?
तर ते नाराज झाले, ते म्हणले बारामतीला खूप आत्तापर्यंत दिलाय तेव्हा आम्ही कुठे बोललो. आता त्याच्यावर मला उत्तर देणं फारसं महत्त्वाचं वाटत नाही. त्यांनी हा प्रश्न पालकमंत्र्यांकडे रेस करावा.
अ, ताई, दिलीप वळसे पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्याशी देखील आपल्या बराच काळ अ, चर्चा झाल्या, गप्पा झाल्या. अ, निवडणुकीनंतर या सगळ्या चर्चा गप्पा झालेल्या आहेत.
मी माझं राजकारण आणि वैयक्तिक संबंध नेहमीच वेगळे ठेवलेले आहेत. माझ्या सगळ्या पक्षांमध्ये, दिल्लीमध्येही अतिशय चांगले संबंध, कारण ही लोकशाही आहे. हे माझी सगळ्यांची लढाई ही वैचारिक आहे. मी कुठलीही लढाई कधीही वैयक्तिक म्हणून लढत नाही.
पण तशी चर्चा अजितदादांशी झालेली नाही पाहायला मिळाली. दिलीप वळसे पाटलांची भेट झाली, हर्षवर्धनशी
दिलीप वळसे पाटलांना मी अनेक वेळा भेटते. हर्षवर्धन भाऊचे आमचे कौटुंबिक संबंध सहा पाच सहा दशकाचे.
ताई, अं, दादांनी तो तो वाचून दाखवल्यानंतर, म्हणजे अर्थात सांगितलं तो कायदा आहे, पवारांनी त्याच्यानंतर, साहेबांनी त्याच्यानंतर प्रश्न देखील विचारला नाही.
हात बोलवला.
शक्य असेल ना, मग जे पालकमंत्री म्हणतात ते योग्यही असेल. साहेब वयाने मोठे आहेत, सगळ्याच पद्धतीने मोठे आहेत, पण ठीक आहे. आणि ते रूल बुकनीच खेळतात नेहमी, त्याच्यामुळे कदाचित त्यांनी नंतर प्रश्न विचारला नसेल. पण मीही त्याची माहिती घेणार आहे. आणि खरंच आम्हाला जर डीपीटीसीत रोल नसेलच, अं, पालकमंत्री म्हणतायत तसं आम्ही खासदारांनी मग डीपीटीसीला येणं कशाला वेळ येऊन बघायला खटकलं असं नाही.
आपल्याला खटकलं का मॅडम?
Rules are made to be followed. जर नियम कायदा तसा असेल तर तो आम्ही पाळलाच पाहिजे एकतर, कारण का मी नियम पाळतेच, पण तो सगळ्या खासदारांना न्याय समान असावा एवढी
ताई,
मला नाही माहिती. ते जर म्हणत असतील प्रोटोकॉल प्रमाणे मेंबर्स पुढे बसायला पाहिजेत, तर आम्ही राजी खुशी मागे बसू. जो प्रोटोकॉल असेल तो पाळलाच पाहिजे.
ताई, एक एक हिंदी में प्रश्न लीजिए.
अरे गो ना.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.